गेल्या वर्षी उन्हाळा कांद्यांना मी जय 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 किसान GREENINDIATECHNOLOGY एक खत वापरले असता मला छान प्रकारे रिझल्ट आला.
ग्रीन इंडिया
तसेच माझे कांदे साईज, त्यानंतर कलर क्वालिटी, आज 30 ऑगस्ट तारीख आहे, तर कांदा एक छान प्रकारे टिकला. तर मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की त्यांनी हे खत वापरावे.
परिस्थिती कशी होती गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी परिस्थिती खूप टेम्परेचर खूप होतं, पाणी कमी आणि लागवड खूप लेट झाली.
टेम्परेचर वगैरे? हां हां त्या मानाने किती ट्रॅक्टरचा ॲव्हरेज मिळाला?
पण आपलं हे बेसल डोस वापरल्यामुळे आपण एक एकरामध्ये 5.5 ट्रॉली फुल काढली.
तरी साधारणतः 180 क्विंटल तुमच्या एकरी ॲव्हरेज मिळालेलं आहे.
पण चालू वर्षी 6 एकराकरता घेतलं. त्यातून रिपोर्ट असा भेटला की आपला उन्हाळा कांदा आहे, हा कांदा टिकवण क्षमता वाढली, कांदा हा एकदम कडक व त्यानंतर साईज वगैरे सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित, कलर वगैरे एकदम छान.
म्हणजे कलर क्वालिटी वगैरे एकदम चांगली आहे.
त्याच्या तुलनेत आम्हाला जमिनीत पांढऱ्या मुळांची संख्या वाढली, त्यानंतर जमिनीची सुपीकता वाढल्यामुळे नरमपणा, भुसभुशीतपणा सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित तयार.
हां हां जमीन हे बायोलॉजिकल वापरल्यामुळे आहे ना रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली वाढते. त्याच्यामध्ये 6 प्रकारचे वेगवेगळ्या टाईपच्या गोण्या येतात, त्याच्यामुळे रोगाला पण कांदा कमी बळी पडतो. जर समजा वातावरण बिघडलं आणि 100% तुम्ही रासायनिकच टाकलेलं असलं तर रासायनिक कांद्यावर पहिला करपा येतो. तसं दुय्यम अन्नद्रव्ययुक्त खतं जर टाकलेलं असलं प्रथमला जोडी तर 100% कांदे चांगल्या क्वालिटीचे येतात.
साहेब, आपण रांगड्या कांद्याला वापरलं, ते नारळी कांदे होते.
हो हो
आपण 30 गुंठ्यामध्ये 135 क्विंटल माल काढला आपण नारळी कांदा.
बरोबर.
ते लेट कांद्याला आपण वापरलं होतं, ते आपण पुढून आपण सुरुवात केली, रांगड्या कांदा उन्हाळा कांदा वापरला, छान प्रकारे रिझल्ट आला.
तर बघ हो हो
त्यानंतर आपण चालू वर्षी पूर्ण लागवड आपण खाली बेसल डोस वापरून केली आहे.
तर JAYKISANGREENINDIA YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा. धन्यवाद.
धन्यवाद.